दलित नेते अशोक गायकवाड यांचा नमिता मुंदडा यांना जाहीर पाठिंबा. फुलेनगर येथील वास्तव्यास असणारे सामाजिक कार्यकर्ते तथा दलित नेते अशोक गायकवाड यांनी आज नंदकिशोर मुंदडा यांचे फुलेनगरमध्ये जंगी स्वागत केले. त्याबरोबरच त्यांनी यावेळी सो नमिता मुंदडा यांना जाहीर पाठिंबा दिला आहे. फुलेनगर येथील LFC चौक येथे नंदकिशोर मुंदडा यांचे स्वागत करून हा पाठिंबा त्यांनी जाहीर केला आहे. यावेळी त्यांच्यासोबत असंख्य कार्यकर्ते एकत्र आले होते.